आणि आता वळूया आणखी एका महत्त्वाच्या अशा आजच्या पुढच्या घडामोडीकडे. खासदार संभाजीराजे यांनी ओबीसी नेत्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. मी फक्त मराठा समाजाचा नेता नाही, मी बहुजन समाजाचा देखील नेता आहे असं म्हणतायत ते. बहुजन समाज एकत्र आणण्याचा माझा प्रयत्न आहे असं वक्तव्य खासदार छत्रपती संभाजीराजे यांचं समोर येत आहे. तर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी संभाजीराजेंनी मराठ्यांसह इतर समाजासाठी देखील काम करावं अशी टीका केलेली होती. त्यांच्या या टीकेला खासदार छत्रपती संभाजीराजे यांचं हे प्रत्युत्तर. नांदेडमधल्या मराठा मेळाव्यात त्यांनी हे उत्तर दिलंय.
आज मराठा समाज हा मुख्य प्रवाहामध्ये का नाही? का मराठा समाजाला आरक्षण दिलं जात नाही? आणि म्हणून माझा लढा हा नुसता मराठ्यांच्यासाठी नाहीये. माझा लढा हा खऱ्या खऱ्या बहुजन समाजाला एका छताखाली कसा आणता येईल हा माझा लढा. शिवाजी महाराजांनी अठरा पगड जात बारा बलुतेदार घेऊन एकत्र स्वराज्य निर्माण केलं. या महाराष्ट्राच्या या समतेच्या भूमीत जर राहायचं असेल आणि सुखाने नांदायचं असेल तर अठरा पगड जात बारा बलुतेदार आणि बहुजन समाज हा एकत्र राहणं गरजेचं आहे. यासाठी हा माझा लढा आहे.